कधीशी निघता, एवढा कुठे टाइम?
मी, मम्मी आणि मोठेचा टाइमपास चालेल.
साडी घालते.
कोण?
Hi guys, welcome back to our channel. आता आम्ही चाललोय, एक आमची फेवरेट ॲक्टर येणार आहे, मी तर तिला बघायला चालले आणि त्यांच्या इथे हळदी कुंकू पण आहे. सो आता आम्ही चाललोय. दिव्या, काय वाटतंय तुला?
खूप मजा येणार आहे आणि खूप टाइमपास पण होतो इथे.
मला तर तिलाच बघायचंय, मला पण तिला बघायचंय. कोण असेल ती माझी फेवरेट ॲक्टर
आणि आमच्या आत्याला बघा किती घाई लागली, ती पुढेच निघाली डायरेक्ट. आत्याला आमच्या बघा दाखवले, आत्यालाच घेतोय आम्ही, आत्याला फेमस.
ते का?
नाही नाही,
तो गाइस, आप भीड़ देख सकते हो, ओनली लेडीज पावर.
एक रिक्षावाला नाही भेटत.
हा ना, गेले कुठे सगळे ऑटोवाले? गाईस, तुम्ही बघू शकता कसली गर्दी झाली इथं. लेडीज बोलते ते पण तुम्हाला साडी
त्या आजीवर ते पोरी भारी आहेत, फोटो काढतात.
म्हणजे बायकांची पलापली बघता. तर गाईस, तुम्ही बघू शकता इथे खूपच गर्दी झाली बायकांची.
खूप गर्दी झाली, खूप म्हणजे खूप.
आणि
अगो बाई, इकडे बघ पुढं
आईच्या गावात, माझ्यासाठी कर्जाचा अख्खा मार्केट बंद करायला पाहिजे होता.
यार.
ओ भाई साहब.
गाईस, तुम्ही बघितलं असेल किती गर्दी आहे इथे, काय दिसणार आहे?
खूप म्हणजे खूप गर्दी, जायला अजिबात एंट्री नाहीये इकडून.
हा ना, एंट्री काय काय दिसायला पाहिजे.
एंट्री म्हणजे दिसतच नाहीये काय.
पण इथून आपण इथं अडकू आपण. चल तू, आता माझं काय खरं नाही. आई ग, सॉरी सॉरी. चल इकडून चल. बेकार रे.
झाली गौरी वहिनी नाही आली.
मग काय?
या रिकाम्या पोटी आलेलो.
अरे अरे, ह्या बायका चालल्यात कुठे? एवढ्या गर्दी आहे तिथे एवढी मरणाची. असं वाटतं अख्ख्या आज कर्जत, खोपोली, खालापूर अख्ख्या बायका आहेत ना आज कर्जतमध्ये आल्यात.
फुल भरपूर गर्दी आहे
हा ना, आज कर्जत, खोपोली, खालापूर पूर्णपणे बंद आहे, त्यामुळे कोणीच बाजार ह्या प्रकारासाठी येऊ नये. <laughs> आता आपण ना इकडून एक कल्टी मारूया.
यार. आता इथून परत जायचं.
आता ह्या बायका आहेत ना आपल्या फोन उचलताना अर्थ नाही हा अजिबात. मी तुला तुम्ही बघितलंच असेल तिकडे एवढी गर्दी आहे, तिथून काय जाणार. आम्ही तिथून बाहेर निघालो. आता इथून डायरेक्टली मागून आम्ही तर रॉयल एंट्री करतो, तुम्ही बघा इथून.
जाणार कुठं? तू जाऊ दे साड्यांचं.
सो गाईज,
काय माहित यार, येतील त्या.
बापरे, पब्लिक आहे का काय? बायका पब्लिक जाऊ दे, बायका.
तिकडे बघ, तिकडे त्या साईडला जाऊ.
आता इथे आम्ही आतमध्ये आलोय आणि आतमध्ये पण तेवढीच गर्दी आहे जेवढी बाहेर गर्दी होती. इथे ना प्रत्येक लेडीजने एक सबस्क्राईब केला ना, त्या सबस्क्राईब किती होती?
चल ना तिथे जाऊ. चल त्या साईडला.
भाड आमच्या ना मुद्र्यातली डॉन बघा सगळ्यांच्या आधी.
बघा, आमच्या आजी लवकर आले.
कधी आली तू? अय, कधी आली? बाबा, ती म्हणते दोन वर्ष झाली.
काय
ती बोलते दोन वर्ष झाली.
यार तनु,
संदीप म्हात्रे आणि प्रियांका धनाजी पवार, पुणे पवार या जिथे कुठे असतील त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
ह्याच्याकडनं
रेश्मा संदीप माळी, जोरदार टाळ्या, एकदम हात वर करून सगळ्या वहिनी, सगळ्या वहिनींनी जोरदार.
सगळ्या वहिनी, आम्ही नाही वहिनी तुझी. बघ तनु, एकदा फोन लाव.
नगरसेवक कर्जत परिषद नगर परिषद श्री नितीनजी नंदकुमार सावंत यांच्या सौजन्याने आणि सर्व मान्यवरांच्या या सौजन्याने हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात येत आहे.
अच्छा, महिलांना एक आनंदाची आणि खुश खबर आहे की ज्यांच्याकडे कुपन नसेल त्यांना सुद्धा साड्या मिळणार आहेत. तर बाहेर जेवढी.
किटच्यावर भांडणं झाले तिथं.
इकडे यांचं काय चाललंय?
झाडाखाली ज्या खुर्च्या आहेत त्यांनी खुर्च्या बाजूला करून खाली बसा, खाली बसा म्हणजे सगळ्यांना पुढे घेता येईल. आणि आम्ही तुम्हाला ऍडजस्ट करू, फक्त आता जिथे जागा मिळते तिथे ऍडजस्ट व्हायचंय, जिथे जागा मिळते तिथे खाली बसून घ्यायचंय.
सादर करत आहेत.
तुम्ही बघितलं असेल इथे किती गर्दी आहे आणि बसायला बाकीच्या लेडीजना बसायला पण जागा नाही आहे, एवढं पॅक झालेलं इथे.
आपल्यामध्ये कलाकार असा आहे मोहनजी. मोहनजी आपल्या समोर सादर करत आहेत. प्रत्येकाच्या घरात घरात गीत घेऊन मोहनजी आपल्या समोर येत आहेत, मेरे घर घर में राम. पण सर्वप्रथम बोलाय जय सियाराम, बोला.
ग देवा. गाईज मरुदे, आम्ही तिथून बाहेर निघलो आणि ह्या बायकांचं काय दिसतच नाही. पब्लिक वाढतच चालले, वाढतच चालले, वाढतच चालले. करायला झालं मला मरुदे बाबा. पहिल्यांदा मी असं कधीतरी झालेलं माहितीये का? तर बघा तुम्ही काय झालंय, मी आता काय बोलू, नो कमेंट्स. तिकडची वेगळी गर्दी आणि प्लस इकडं वेगळा आहे, बेकार पब्लिक.
धर Tanvi आहे. फुल पब्लिक आहे. बॅग दाखव बॅग.
गाईज आम्ही तिथून बाहेर कसं आलो आमचं आम्हालाच माहीत. खूप पब्लिक आहे आणि शूट चालल्यामुळे आम्हाला वरती नाही भेटलं.
खूप गर्दी, अजिबात गर्दी खूप.
तर आता आम्ही घरी चाललो, बाय बाय. चले आता आम्ही तुम्हाला वरून दाखवतो तिथून आम्ही आमचं कसं बाहेर आलो ना, आमचं आम्हाला माहीत.
दाखवतोय.
खरंच पब्लिक आहे का काय काय कार्यक्रम बघणार सांग.
कोळ्या चक्कर येतात तर आम्हीच आत्ता जाऊन आलो. खूप म्हणजे खूप पब्लिक आहे.
बघितलं
एवढा
तरी हाऊस बायकांची.
तेच वाटायला तो आता साड्या.
अगो बाई. जा बघून ये, बघून ये पाहिजे तुझं हाऊस हाऊस जाऊ दे सर.
लय बेकार हाऊस, आम्हीच कसे बाहेर आलो आम्हाला माहिती.
बाबा
मला आई बोलली नको येऊ तू, डायरेक्ट घरी ये. मी निघतो बोलते आता आता बाहेर.
बोला बघ.
नाही, आम्ही चाललो आता असंच घरी. मम्मी आतमध्ये गेली, आम्ही त्या गर्दीत गेलो. मी लवकर गेलो आतमध्ये.
चला चला.
खूप वाईट, खूप वाईट परिस्थितीत ना आम्ही निघालोय. म्हणजे खूप एवढी गर्दी आहे ना, असं झालं उगाचच गेलो.
काय चला मी घरी चालले. मी घरी आलो तरी ह्या बायका चालल्यात, म्हणजे काय बोलायला काय आहेच नाही.
आमचीच डोकेदुखी झाली.
माझी फेवरेट ॲक्ट्रेस होती तुझ्यात जीव रंगलामधली अंजलीबाई फाटक, ती येणार होती आणि स्पेशली मी तिला बघण्यासाठी गेलेली, पण ती पण नाही दिसली. आणि आदेश बांदेकर भाऊजींना पण ह्या सगळ्या बायकांनी अडकून ठेवलं, ते पण नाही दिसले.